नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूर वासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
मनसेचे नेते वसंत मोरे यांनी सर्व पदांचा राजीनामा देत राज ठाकरेंच्या प्रतिमेसमोर लोटांगण घातलंय. काही दिवसांपूर्वीच वसंत मोरे यांचे कट्टर समर्थक निलेश वाजिरे यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. तर आता वसंत मोरेंनीही मनसेच्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. त्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उधाण आलंय. मागील काही दिवसांपासून वसंत मोरे नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. काल रात्री त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट करून नाराजी सुद्धा दर्शवली होती. तर आज माध्यमांशी बोलताना वसंत मोरे भावूक झाले. त्यामुळे आता मनसेचे तात्या काय भूमिका घेणार हे पाहावं लागणार आहे.
त्यामुळे मी आज माझ्या सगळ्या पदांचा, मी माझ्या स्वतःच्या हाताने माझे सगळे परतीचे दोर कापलेले आहेत. मी आतापर्यंत मला संघटनेच्या अनेक लोकांचे फोन आले, मी सामान्य maharashtra सैनिकांचे फोन घेतलेत, परंतु मी कुठल्याही नेत्याचा फोन घेतलेला नाही मी आजपर्यंत. कारण मी हे सगळ्या गोष्टी मी वारंवार नेत्यांपर्यंत पोहोचवल्या, पण नेत्यांना काय या गोष्टी कळत नाहीयेत. आजचा त्रास आहे, मी कोणत्या परिस्थितीत, मी काल रात्रभर झोपलेलो नाही, मी रात्रभर झोप आलेली नाही कालच्याला. मी रात्री विचार केला, कालच्याला माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, अनेकांचे माझ्या पोस्टवरून मला फोन आले, परंतु इतकं सगळं करून मला काल का कुणी विचारलं नाही मला. आज राजीनामा दिल्यानंतर मला का फोन येतात सगळ्यांचे, प्रत्येक पक्षाच्या नेत्यापर्यंत मी माझं गाराणं मांडत आलोय. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का?